हाय, नमस्कार. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? बरे आहेत ना? म्हटलं 2-3 दिवस झालं काही व्हिडिओच काढले नाही, आज काढा म्हणलं. रात्री गावावरून आलो, दिवसभर काही कामात, मुलांची शाळा असल्यामुळे काही वेळ नाही भेटला आणि काही कर्म नाही पण आज लय उदासी वाटली. गावाहून आले इथे 5-6 दिवसात काही छान वाटलं, अचानक आलेला काहीच चांगलं वाटलं नाही. आता चहा प्यायला लागली, झालाय पिऊन. आदित्य तर बाहेरच आहे, खेळत होता, आता गेला ट्युशनला. अजून एक पेपर बाकी आहे आदित्यचा, आरोहीचा पण एक बाकी, एक झाला आज पेपर सुट्टी आलं, दोनच पेपर राहिले, ते सुट्टी आलं नाही तर राहिले असते ते दोघं गावाला. मी पण राहिले असते 5-6 दिवस आणखी, नंतर आले असते. त्यांचा आज पेपर होता म्हणून रात्री आम्हाला अर्जंट यावं लागलं. तिकीट पण नव्हतं आमचं, तात्काळमध्ये केलं भावाने एक दिवसात. आदित्य आरोही दोघं म्हणत होते मम्मी काय करणार नाही आज, दौंडची आठवण येते. आता परीक्षाच महत्त्वाचं ना, परीक्षा झाली असती तर ठेवलंच असतं त्यांना मी. दोन पेपरसाठी परत आलो आम्ही. बघू आता परत जायचं ठरलं तर ठरणारच नाही, म्हणजे अनमोल दादाला घेऊन यायचं. तिकडे एकदम 5-6 दिवस इतके छान कसे गेले कळले पण नाही. व्हिडिओ पण इतके छान व्हायरल झाले, शॉर्ट व्हिडिओ, सगळे व्हिडिओ व्हायरल झाले. मोठेच व्हिडिओ कोणी बघत नाही जास्त लोक. प्लीज सगळेजण मोठे व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आरोही बसली तर फोन बघत पप्पाचा, आदित्य गेला क्लासला, तिला पण काही करमत, खेळतात पोरं थोडा वेळ बाहेर येतात. मला तर काय. नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? माझा तर झाला, आत्ता चहा पिऊन झाला. चहा खाली खाल्ली मी. आरोही आणि आदित्य बघा झोपलेत अजून. आम्हाला आज लग्नाला जायचं आहे, म्हटलं लवकर लवकर आवरून जावं, हे दोघं काय अजून उठलेच नाही. आज आम्ही निघाले, आज आमच्या शेजारच्या ताईंच्या मुलाचं लग्न आहे, आम्ही सर्वजण निघाले. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.